सर्व पत्रकार बंधू भगिनींना नमस्कार. दिवाळी झाली आहे आणि पुन्हा आपण सगळे कामाला लागले आहोत. आपण मागच्या वेळेस सांगितलं होतं की महानगरपालिका ही नागपुरातील जनतेला कशी त्रस्त करत आहे, नागपुरातील जनतेचे जे प्रश्न सुटणारे आहे ते सोडवण्यासाठी कशा पद्धतीनं पैसे मागितले जातात आणि सर्व विभाग याच्यात लिप्त आहे. मला वाटते काल परवा काहीतरी एका पक्षाने गार्डन विभागाचाही घोटाळा काढला होता आणि आज या ठिकाणी आम्ही टॅक्स विभागाची एक तक्रार आली आहे की बोगस बिल बनवून एका गरिबाकडून टॅक्स घेऊन घेतला 22,000 रुपये. तर असे एजंट टॅक्स विभागात, फायर विभागात, ATTB विभाग, सगळ्या विभागात एजंट लोकांचं राज्य आहे आणि यामुळे नागपूर शहरातली जनता, सर्वसामान्य माणूस त्रस्त आहे. 3 वर्षापासनं ही जबाबदारी प्रशासकाची आहे आणि शासनाने प्रशासक बसवला आहे. शासनाचं त्या प्रशासकावर नियंत्रण आहे का? प्रशासकाचं आपल्या खालच्या सर्व विभागांमध्ये नियंत्रण आहे का? महानगरपालिकेत जे थेट जनतेशी संबंधित आहे, जनतेला ज्या विभागातनं कामं करायची असतात, तर आपण पाहतो की टॅक्स विभाग लोकांच्या घरावर टॅक्स आकारणी करतात आणि अशा वेळेस जर बोगस टॅक्सच्या पावत्या दाखवूनच जर टॅक्स घेत असेल तर या जनतेने कोणाला सांगावं? ही जबाबदारी प्रशासकाची नाही का? महानगरपालिकेत कुठलंही चुकीचं काम झाली तर ही जबाबदारी प्रशासकाची आहे. प्रशासकाचं नियंत्रण नाही आणि म्हणूनच हे कार्य होऊन झालं आहे. तर मला वाटतं ह्या टॅक्सचा विषय आहे, ही बोगस रसीद छापून कोणाकडनं घेतले पैसे? कोणी घेतले? हे भुक्तभोगी आहे.
के दलाल ने लिया एक पैसे. महानगर पालिका के दलाल के संबंधित अधिकारियों के साथ मिलके चोर मलाई ये दोनों मिलके काम कर रहे हैं और ऐसे बोगस टैक्स रसीद बनाकर गरीबों को लूटने का काम Nagpur महानगर पालिका की तरफ से किया जा रहा है.
तुमचं नाव काय? शैलेंद्र भावे याच्याकडे खोटी बनावट महानगरपालिकेची रिसिप्ट दिली. ही रिसिप्ट आहे ती.
मानवता नगर गिट्टी खदान.
मानवता नगर गिट्टी खदान,
धरमपेठ.
धरमपेठ झोन. तर अशा रीतीनं
22,000 रुपए लिए गए. संबंधित अधिकारियों ने दलाल रखे हैं मैडम.
काय त्या दलालाचं नाव?
राहुल शिरसाट.
राहुल शिरसाट नावाच्या दलालाने याच्याकडनं 22,000 रुपये घेतले आणि ही बोगस रसीद बनवून दिली. तर मला वाटतं की अशा पद्धतीने गरीब लोकांना, हा एक आमच्याकडे आला, असे अनेक लोक असतील की अशा रसिदा बनवून घेतल्या असतील. तर मला वाटतं की प्रशासकाच्या कार्यकाळात अशा गरीब लोकांची लूट होत असेल तर मग लोकांनी कोणाकडे जावं? आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की या प्रशासकाचं महानगरपालिकेच्या प्रशासनावर नियंत्रण नाही. लोकांच्या खिशातले पैसे लुटण्याचे कामं जर असे होत असेल तर नागरिकांनी काय करावं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. सरकारने याकडे लक्ष द्यावं. इथे राज्याचे पालकमंत्री आहेत, आमच्या शहराचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या सरकारमधला प्रशासक आहे, तर मला वाटते त्यांनी या प्रशासकाला याचा जाब विचारावा म्हणूनच ही पत्रकार परिषद आम्ही इथे आयोजित केली आहे. आणि दुसरा विषय आहे की आम्ही मागेच म्हटलं होतं की आपण येणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये पहिली मागणीच ही राहणार आहे की प्रशासकांनी 27 महिन्यामध्ये जे जे इथे कार्यक्रम केला, म्हणजे लोकांना कचऱ्यात ठेवलं, ज्या गडर लाईन्स तुंबलेल्या आहेत त्या सुटत नाही, अमृत योजनेमध्ये केंद्र सरकारने दिलेले पैसे त्याचा विल्हेवाट कसा लावला, कसं कंत्राटदारांनी निकृष्ट दर्जाचं काम केलं, करोडो रुपये अमृत योजनेमध्ये आलं परंतु ते लाईन टाकताना जे नॉर्म्स पाहिजे होते ते फुलफिल केले का, त्याची चौकशी झाली पाहिजे, कोणत्या कंत्राटदारांनी केले. आता टाऊन प्लॅनिंगमध्ये एवढे मोठमोठ्या बिल्डिंगा नागपूरमध्ये बनून झाल्या. आता हे रहिवासी क्षेत्रात जर 8 मजली दवाखान्यात बनवला धंतोलीसारख्या भागामध्ये आणि एक कर्नल ओरडून झाला आहे, तर मला वाटतं या सर्व समस्यांना विधानसभेच्या अधिवेशनात आम्ही आवाज उठवणार आहोत आणि याच्यावर एक SITची स्थापना व्हावी आणि नंदलाल कमिटीसारखे आणि दुसरे कोणीतरी चंदूलाल वगैरे यावे आणि त्याची चौकशी करावी अशी मागणी मी खालच्या सभागृहात करणार आहे आणि वंजारी साहेब वरच्या सभागृहात करणार आहे.
सतत तुम्ही प्रश्न उचलता, मुख्यमंत्री नागपूरचे आहेत, पालकमंत्री.
मी विरोधी पक्षाचा आहे, आमदार आहे, या शहराचा महापौर होतो, विरोधी पक्षी नेता होतो. मला शहरातल्या सामान्य जनतेचे दुःख माहीत आहे आणि लोक माझ्याकडे येतात. आता हा बिचारा हा माणूस याचे 22,000 रुपये घेतले आणि बोगस रसीद मिळाली, हा कोणाकडे जाणार आहे? माझ्याकडे आल्यावर त्याला न्याय मिळवून देण्यासाठी हा माझा प्रयत्न आहे. कर्नल साहेबांनी माझ्याशी संपर्क केला, त्यांनी वाचलं त्या दिवशी ते प्रशासकाच्या विरोधात, तर त्यांनी तिथून फोन केला गुजरातवरून की माझं एक प्रकरण आहे, मी खूप परेशान आहे 27 महिन्यापासून. तर मग माझ्याकडे अशा तक्रारी येतील शहरातल्या जनतेच्या, म्हणजे एका मोठ्या कर्नलपासून तर या साधारण 22,000 रुपये खाल्लेल्या माणसापर्यंत यांना न्याय देण्याची भूमिका जनप्रतिनिधीची आहे, ती भूमिका मी पार पाडत आहे, ती भूमिका मी शासनाच्या नजरेस आणून देत आहे. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी शासनाच्या निदर्शनास आणून दिलो, मुख्यतः आमच्या पालकमंत्री साहेबांच्या, की त्यांची जबाबदारी आहे आणि त्यांनी यावर या प्रशासकाला काय जाब विचारावा हे पालकमंत्री साहेबांना सुद्धा विचारणार आहे मी. आणि त्यांनी ठरवावं की लोकांना लुटणारा हा प्रशासक अजून किती काळ ठेवायचा आहे म्हणून.
त्याचे सगळे कारनामे आहे. शहरातल्या लोकांना मूलभूत सोयीसुविधा नाही मिळून झाल्या. आणि अशा पद्धतीनं जर एक प्रशासक राजासारखा वागत असेल, मेरी मुर्गी की एक टांग म्हणून, आणि लोकांच्या भावनांशी खेळत असेल. वारंवार त्यांना सांगितलं की तुमच्या सर्व झोनमध्ये नागरिकांकडनं सरेआम पैशाची मागणी होते. कचरा उचलण्यासाठी महानगरपालिका पैसे देते कचरा कंपनीला. तो कचरा कंपनीचा कर्मचारी प्रत्येक फ्लॅट धारकाकडून 500 रुपये घेतल्याशिवाय कचराच नाही. हे कोणाच्या खिशातनं पैसे जातात? आणि पैसे नाही दिलं तर 8 दिवस साचून राहू देतो, म्हणजे तो बिमार झाला पाहिजे तर आपोआप देईल म्हणून. तर ही शहरातल्या जनतेशी वागणूक महानगरपालिकेची कशी आहे? असा म्हणूनच महानगरपालिकेमध्ये बॉडी असते ना, नगरसेवक असते, महापौर असते. जर काही सुविधा झाल्या तर नगरसेवक आपल्या जनतेचे प्रश्न सभागृहात मांडतो आणि त्या सभागृहात अधिकाऱ्यावर कारवाई होते. 27 महिन्यापासून या प्रशासकांनी एकाही अधिकाऱ्यावर कारवाई नाही केली. वारंवार लेखी तक्रारी देऊन की तुमचा डेप्टी, तुमचा जेई हा लोकांना लुटत आहे हे सांगून सुद्धा, म्हणजे यांच्या संरक्षणात होत आहे. जर यांच्याकडे तक्रारी देऊन कारवाई नसेल करत तर मला वाटतं की सर्वात जबाबदार हा प्रशासकाचा आहे आणि शासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा नागपूर शहरातली जनता हळूहळू रस्त्यावर येण्याची प्रक्रिया सुरू होईल.
बरेच वर्षापासून NIT मध्ये हा घोटाळा आहे आणि
आता NITचा विषय आल्यावर NITचा विषय घेणार आहे, परंतु आज जे आमच्या जो प्रकरणं होती, आज टॅक्सचं प्रकरण जे बोगस रशीद छापून या गरीब माणसाकडनं 22,000 घेतले. एक कर्नल गुजरातवरनं आपली क्लिपिंग ऐकून एक तक्रार आमच्याकडे देऊन झाला आणि त्याच्यावर झालेला अन्याय सांगून झाला. ही उदाहरणं आम्ही दिली आहे. असे अनेक उदाहरणं आहे. म्हणूनच आम्ही शासनाकडे मागणी केली आहे की एक कमिटी गठीत करावी आणि प्रशासकाचा जो कारभार आहे त्या कार्यकाळात झालेले पूर्ण नकाशे, मोठमोठ्या बिल्डिंगा झाल्यानं सगळे नियम धाब्यावर बसवून कोणाला लाभ पोहोचावा यासाठी झालेला हा प्रकार आहे. आणि म्हणूनच ही लोकल बॉडी असते, त्या लोकल बॉडीमध्ये सभागृहात चर्चा होऊन कोणताही विषय मंजूर होतो. आता एक छत्री राज आहे आणि या एक छत्री राज्यामध्ये 27 महिन्यात या नागपूर शहरावर अन्याय झाला आहे. या शहरातलं जे वातावरण आहे, म्हणजे स्वच्छता ठेवणं, ज्या मूलभूत सोयीसुविधा आम्हाला पुरवायच्या आहे, त्या 27 महिन्यापासून नदारत झालेल्या आहे. प्रशासकाचं त्यावर लक्ष नाही. प्रशासकाच्या हाताखालच्या लोकांनी सगळीकडे एजंट बसवले आहे. फेरीवाल्याकडनं हप्ता वसूल करतील, दुकानवाल्याकडनं हप्ता वसूल करतील, टॅक्सचे खोटं बिलं छापतील. ADTPमध्ये त्या दिवशी मी क्लिपिंग एक दाखवली, त्या फायरच्या NOCसाठी तो दलाल पैसे मागत होता. आता एवढं दाखवूनही जर आमचे पालकमंत्री साहेबांना काही आयुक्तांना जाब विचारायचा नसेल तर मग आम्हाला त्या पालकमंत्री साहेबाशी निपटावं लागेल आता.
अशी नागपुरात खूप जोरदार चर्चा आहे की काही ठराविक भाजप आमदार महापालिकेला चालवत आहे आणि त्यांचा वर्चस्व प्रशासकावर आहे.
नाही, मला चालवत आहे तर मग लोकांना सुविधा मिळायला पाहिजे ना. जर मग चालवत असेल कोणी तर त्यांच्या काळात हे नाही व्हायला पाहिजे. मला वाटतं की असं काही नाही, प्रशासकच, मला प्रशासकावर शासनाचं नियंत्रण पाहिजे.
हो, गार्डन घोटाला काम शैलेंद्र भावे जे आहेत त्यांनी जे टॅक्स चोरीचा मुद्दा आहे, हा केव्हाची घटना आहे ही आणि या संबंधित त्यांनी अधिकाऱ्यांना तक्रार वगैरे काही दिली का?
काय?
2 से 3 महीने पुरानी ये घटना है. महानगर पालिका के टैक्स डिपार्टमेंट के जो संबंधित अधिकारी है,
आयुक्त को भी पत्र दिए इन्होंने.
दलाल लोगों को रखा है कि भाई, हम टैक्स आपको लगा के देंगे, हमको आप इतने इतने पैसे दीजिए. वो अधिकारी दलालों के जरिए नागपुर शहर की आम गरीब जनता को लूटने का काम कर रही है. ये भावे नामक हमारे एक गिट्टी खदान के रहवासी है, उनको 22,000 रुपये इसके एवज में लिया गया. 22,000 रुपये. और 22,000 रुपये लेने के बाद उनको एक डुप्लीकेट फर्जी टैक्स रसीद बना के दिया गया. क्या नाम है? राहुल राहुल सिरसाट करके एक दलाल है, महानगर पालिका के टैक्स अधिकारियों के साथ में मिली भगत है उसकी.
नहीं तो आप सवाल ये है कि दलाल के पास गए क्यों? सीधे टैक्स डिपार्टमेंट?
ये महानगर पालिका में गए तो वहाँ पे ही वो फाइल और 17 लाख रुपए मिले थे. उसी टाइप का ये धर्मपेठ जोन में गरीब आदमी गया, इसके वहाँ पे 22,000 लेके इसको नकली रसीद चिपका दिए. तो मेरे ख्याल से फिर ये जवाब दे और इसकी कंप्लेंट इन्होंने आयुक्त के पास की है तो भी कोई कार्रवाई नहीं होती, तो आयुक्त का ही आशीर्वाद है.
होता है ना?
करने वाले हम लोग करने वाले हैं.
एफआईआर किया
ये अभी हमारे पास में आए भैया, अभी हम लोग संबंधित सदर पुलिस स्टेशन में जाके शिकायत दर्ज कराने वाले हैं और डीसीपी साहब से भी मिलने वाले हैं, उनके भी पास में हम तकरार करने वाले हैं. दलाल के खिलाफ में एफआईआर दर्ज कराने की मांगनी हम लोग करने वाले हैं.
और महानगर पालिका के आयुक्त के खिलाफ भी करेंगे कि उनके राज में अगर ये ऐसी हो रहा है तो वो भी दोषी है, इनकी भी इंक्वायरी करो करके.
सर, अपन स्वच्छता पे बात कर रहे हैं और उसमें एक मुद्दा अभी जो है गरम
नहीं, मैंने आज ही किसी अखबार में ये पढ़ा हुआ हूँ और हमारी सारी टीम कांग्रेस कमेटी की ये नाग नदी का दौरा करने वाली है और वहाँ की फुटेज लेने वाली है कि कहाँ कहाँ ये स्वच्छ नाग नदी है, नाग नदी में जो ड्रेनेज जाता था वो बंद हो गया है क्या. जिस तरीके से बताया गया है कि नाग नदी का पानी स्वच्छ है, तो मुझे लगता है अभी भी सारा ड्रेनेज नाग नदी के अंदर है. ये हमारे एनएमसी का फेल्यूर है कि जो पूरी इतने बड़े शहर में नाग नदी में ये ड्रेनेज छूटा हुआ है, तो ये कहीं ना कहीं हमारे हेल्थ विभाग की दुर्दशा है और जो काम प्रशासक ने करना चाहिए वो करता नहीं है, भलते ऐसी लनपन वाले काम करता है. तो मुझे लगता है कि उन्होंने नाग नाले के किनारा किनारा घूमने को ना प्रशासक ने और खुद ही ने फुटेज लेने को ना कि कहाँ नाली का पानी देने जा रहा नहीं है.
बाबतीमध्ये बोलला ते घोटाळ्याचं तुम्ही बोललात.
नाही, गार्डन घोटाळा मी वर्तमानपत्रात बातमी वाचली की राष्ट्रवादीच्या सत्ताधाऱ्यांनीच काढलेला आहे. अजित पवार गटाचे काही लोक त्या गार्डन घोटाळ्यासाठी गेले होते. तर मी हेच सांगितलं की सत्ताधारीसुद्धा घोटाळे काढत आहे, तर मग एवढ्या या आयुक्ताला इथे बसून का अजून नागपूर शहरातल्या जनतेला लुटायचं आहे का, हाच विचार करून.
बरं भाऊ, कर्नल आहेत गुजरातचे, त्यांचं यांच्या अधिकाऱ्यासोबत जे कन्व्हर्सेशन झालं त्याचं कन्व्हर्सेशनचं काही रेकॉर्डिंग
20 महिन्यामध्ये 27 पत्र दिले, 27दा तिथे गेला भेटायला.
ब्राईब मागितली आहे का असं काही ब्राईब मागितल्याचं कन्व्हर्सेशन आहे का असं?
पैसे मागितल्याचं नाही. हे कसं आहे की यांचा प्लॉटच म्हणजे नियमबाह्य पद्धतीनं रेसिडेन्शियल प्लॉटवर कमर्शियल ॲक्टिव्हिटी दवाखाना उभारला गेला. त्याच्यामध्ये सगळे लिगल ओपिनियन, कोर्टाचे आदेश त्यांनी सांगितलं ना आपल्या याच्यामध्ये, ते ठुकरावून जे काय महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी केलेलं ते कृत्य आहे. त्यांनी पैसे मागितले हे नाही म्हटलं आहे, त्यांनी जे नियमात बसत नाही ते अनियमित काम केलं, तर ते अनियमित काम काही फुकट दान धर्माखातीर नसेल केलं, काहीतरी लक्ष्मी दर्शन झालं तेव्हाच केलं ना.
नियमबाह्य काम तुमचं.
मग आता भाऊ, पुढचं पाऊल काय राहणार आहे आपलं?
हां.
म्हणजे आता प्रेस कॉन्फरन्स आपण घेतला.
प्रेस कॉन्फरन्स म्हणजे आम्ही सातत्यानं लोकांच्या तक्रारी आल्या तशा तुमच्या माध्यमातून काढत राहू आणि शासनाला सांगत राहू की आपण या अभिजित चौधरींना अजून फुल पुष्प बिष्प वाहा.
अभिजित चौधरी सोबत तुमची भेट झाली नाही का? मुलाखत झाली?
अनेकदा मी आमदार आहे, भेट म्हणजे माझा अधिकार आहे, मी राज्य शासनाचा प्रतिनिधी आहे आणि ते राज्य शासनाचे एक अधिकारी आहे. तर मी राज्य शासनाचा प्रतिनिधी म्हणून अनेक पत्र त्यांना पाठवले. मी हक्कभंगही टाकला आहे ना त्या आमदारांच्या प्रश्नांचे, माझ्याच नाही काही आमदारांच्या म्हणून त्यांच्या विरोधात हक्कभंगसुद्धा टाकलेला आहे. हक्कभंग समितीकडे प्रकरण आहे, त्याचीसुद्धा चौकशी सुरू होणार आहे. आणि म्हणूनच माझी शासनाला विनंती आहे की या अशा अधिकाऱ्याच्या विरोधात एक ज्यांनी 27 महिन्याच्या कार्यकाळात नागपूरला लुटलं, नागपूरला त्रस्त केलं, याची तुम्ही चौकशी लावावी ही मागणी. जसे नगरसेवकांची 2002मध्ये चौकशी लावली होती क्रीडा साहित्य घोटाळ्यामध्ये, नंदलाल आले होते ना, नगरसेवकांना दोषी ठरत, मग या प्रशासकाच्या 27 महिन्याच्या कार्यकाळाची चौकशी व्हावी ना. तेव्हा बिचारे आमचे सगळे रमेश सिंगारी बिंगारी सगळे गेले होते 2-2, 3-3 दिवस छोट्या छोट्या कारणांसाठी. हां, ते जनप्रतिनिधी होते, 100 लोक होते ना, त्यांना तुम्ही त्या जनप्रतिनिधींना चौकशी लावून नंदलाल तुम्ही कोर्टाचा रस्ता दाखवला होता. मग प्रशासकाच्या कार्यकाळात जर त्याची जबाबदारी आहे की महानगरपालिकेत कुठलाच भ्रष्टाचार नाही झाला पाहिजे, खोटं बिलं लावून पैसे घेते, हे एवढं मोठं त्या कर्नलचं प्रकरण, त्या प्रकरणामध्ये एका बिल्डरच्या बाजूने पूर्ण अधिकारी होऊन गेली, त्याची तक्रार ऐकत नाही, कमिशनरकडे 10 तक्रार, मग तो लिप्त नाही का त्याच्यामध्ये? तर जशी त्या नगरसेवकांची चौकशी झाली होती ना, तशीच या प्रशासकाची आता नगरसेवक, महापौर सगळं तेच आहे ना, विरोधी पक्ष नेताही तेच आहे, सत्ता पक्ष नेताही तेच आहे, महापौरही तेच आहे आणि सारे 151 नगरसेवकही तेच आहे. मग याची चौकशी झाली पाहिजे ना. 27 महिन्याच्या कार्यकाळात काय काय दिवे लावले, कुठे कुठे दोष आहे, नसल काही केलं तर क्लीन चिट मिळेल. जेव्हा चौकशी अधिकारी येईल तेव्हा असेच अनेक प्रकरणं देऊ ना आम्ही. जर त्या चौकशी अधिकाऱ्यांनी म्हटलं की नाही नाही हे अभिजित चौधरी यांना काही मी क्लीन चिट देतो, तर त्यावेळेस आम्ही माफी मागू, आमची चुकी झाली म्हणून. पण मला वाटते आम्हाला ती गरज येणार नाही, कारण आमच्याजवळ पुरावे आहे. एक वेळेस चौकशी अधिकारी नेमावा, त्याच्याजवळ मी नाही, या शहरातले अनेक लोक त्यांच्यावर झालेला अन्याय, म्हणजे एका मोठ्या माणसासाठी लहान माणसाचा कसा बळी घेतला, हे असे अनेक प्रकरणं त्या चौकशी समितीकडे जातील असं मला वाटतं.
कोविड काळात तुकाराम मुंढे सारखे अधिकारी येतात, चांगलं काम करतात, शहानिशा खूप लोकांचं समर्थन मिळते, पण त्यांची बदली होते, यांची बदली होत नाही.
नाही, मला वाटतं की जो कोणी अधिकारी येतो ना, जोही IAS अधिकारी येतो, त्या अधिकाऱ्याने हे लक्षात ठेवावं की या शहरात 6 विधानसभा क्षेत्र आहे, 6 विधानसभेचे आमदार राहतील, एक केंद्रात जाणारा माणूस आहे, खासदार राहील, लोकल सेल्फ गव्हर्नमेंट आहे, महानगरपालिकेची बाडी 151 नगरसेवक राहतील आणि महापौर उपमहापौर, हे सिस्टम बनलेली आहे. या सिस्टम म्हणजे शहराच्या जे निर्णय आहे ते महानगरपालिकेच्या सभागृहात पॉलिसी ठरते, राज्याचे आहे त्या शहराशी संबंधित असतील ते विधानसभेत ठरतात, केंद्राचे आहे त्याच्यात त्याला इम्प्लिमेंट करण्याचं काम हे या अधिकाऱ्यांचं आहे. परंतु तुम्ही जनप्रतिनिधींनी तुमच्या निदर्शनास आणून दिल्यावरही डोळेझाक करणं, जनप्रतिनिधी म्हणत आहेत की या या ठिकाणी असं असं लोकांवर अन्याय होत आहे, ही सुविधा त्याच्यावर डोळेझाक करणं, त्यांच्या पत्रांचा कॉंग्रेस न घेणं, त्यांना उत्तर न देणं, हे सगळे हक्कभंगाचे. याच्यासाठी आम्हाला जे आयुध मिळालेले आहे, आम्ही विधानसभेचे सदस्य, त्याचा उपयोग करू ना आम्ही. तर मला वाटते की कोणत्याही अधिकाऱ्यांनी, मग ते मुंडे असो किंवा हे असो किंवा टी चंद्रशेखर असो, यांनी जर काही गैरवर्तणूक होत आहे, चुकीचं होत आहे, त्याच्यावर नियंत्रण करायला, परंतु जनप्रतिनिधी निदर्शनास आणून देत आहे, जो अधिकार आमचा आहे. आम्हाला 288 म्हणून एक निवडून दिला आहे ना, त्या सभागृहात विधानसभेच्या फक्त नागपूरपर्यंत सीमित नाही आहे, राज्याच्या कुठल्याही प्रश्नावर आम्ही कुठलीही पॉलिसी बनवत असताना आपलं मत त्याच्यावर आम्ही सांगू शकतो. आणि अशा वेळेस जर प्रशासक ठरवत असेल की मी करेल तोच कायदा, मी सांगतो तेच बरोबर, तर मला वाटते चुकीचं आहे. आम्ही लोकांनी अनेकदा पत्र दिले, लोकांच्या समस्या आमच्या, जसं आता हे आले कर्नलचा, अशा अनेक तक्रारी आता रोज येतील. आता हे तुम्ही जर लिहाल बरोबर तर अजून येतील 2, 4, 5 लोक.
भाऊ, तुम्ही Nagpur मनपा प्रशासकाच्या 27
वाटते की असं काही लिहून थोडी ना देते की हा तुझ्यावर माझा आशीर्वाद आहे, तू बरोबर कर म्हणून. असं का बोर्ड लावते त्याच्या पाठीच्या मागे माझा आशीर्वाद आहे?
भाऊ,
कसं
माझा एक प्रश्न आहे.
आहे की या प्रशासकाला आता आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून झालो ना, शासनाने याच्यावर कारवाई करावी हीच मागणी आहे आमची. पालकमंत्र्यांची जबाबदारी आहे, पालकमंत्र्यांनी याच्यावर कारवाई करावी.
भाऊ, माझा एक प्रश्न आहे. ते बिलोमध्ये टेंडर होत आहेत आणि तो एक भ्रष्टाचार आहे का? त्याचे काम व्यवस्थित होत नाही महानगरपालिकेचे?
काम व्यवस्थित म्हणजे अनेक कामं आहे, जो ठेकेदारनं इंजिनियर मिळून कागदावरच काम राहते, कामच होत नाही, याचीच तर चौकशी करा म्हणून झालो मी.
विकास भाऊ, भाजपच्या एका आमदाराने अशाच प्रकारे काहीतरी काम सांगितलं होतं आयुक्तांना, त्याचं काम नाही झालं, त्यांनी व्हिडिओ तयार केले, यूट्यूब तयार केले, त्याच्यावर खूप मोहीम चालवली. त्याच्यानंतर त्यांनी मुख्यमंत्र्याला, आयुक्तांनी मला ट्रान्सफर करा म्हणून मागणी केलेली आहे 6 महिन्यापूर्वी, तरी पण मुख्यमंत्री करत नाही आणि म्हणून प्रतिनिधींचे ते ऐकत नाही, अशी माझी माहिती आहे.
नाही, आता ही तुमची माहिती आहे, मला काही त्यांचं तेवढं माहीत नाही आहे त्यांचं काय, कोणी काम कोणत्या आमदारांना सांगितलं आणि मग कोणाला काय.
4 कोटीचं प्रकरण काढलं तसं.
हां, परंतु मला माझा मतदारसंघ आणि मी Nagpur शहरात लोकसभा निवडल्या सगळ्याच मतदारसंघातले प्रॉब्लेम्स माझ्या जो कार्यकर्ते घेऊन येतात त्यांच्या त्यांच्या भागातले त्यांच्यावर झालेला अन्याय घेऊन येतात, त्या संबंधात आम्ही पत्र देतो. तर मला वाटतं की प्रशासकांनी याच्यावर काहीतरी करायला पाहिजे, पण त्याची भूमिका, याचा त्रास माझ्यापेक्षा नागपूरच्या जनतेला होत आहे ना. आज याच्यासारखे आणि कर्णासारखे 2 जण ओढलं, असे अनेक आहे. मी सांगतो, ही फ्रीज झाल्यावर उद्या परवा मला अजून एक घ्यावं लागणार आहे, माझ्याजवळ 2-4 अजून मॅटर येतील हे की आमच्यावरही अन्याय झाला आहे म्हणून.
तर भाऊ, दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. विरोधी पक्ष जे आहे ते मुंबईला मोर्चा काढत आहे वोट चोरीवरून, EVM आणि.
माझी आजची प्रेस कॉन्फरन्स या प्रशासकाच्या Nagpur शहरातल्या जनतेवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आहे. तो विषय आहे तर मी पक्षाशी बोलीन आणि त्याचं सांगेल तुम्हाला काय आहे तर.
सर, हायकोर्टाचे.
ना, या नागपुरात मोठमोठे व्यवसाय 10-10 कोटीचे ॲग्रिकल्चर जागेवर बांधून आहे, कुठे प्रशासक चालला आहे तिथे? तो फक्त फेरीवाल्यांवर 353 दाखल करत आहे. आज तुम्ही पहा की नागपुरात जे उदरनिर्वाह चालवण्यासाठी रस्त्याच्या कडेला काही विकतात त्या लोकांवर 18-18 लोकांवर 101 सोबत 353चे गुन्हे दाखल झाले आहे. त्यांनी 353 लावण्या इतका कोणता गुन्हा केला सरकारी कामात कोणता, म्हणजे तो हॉकर्स आहे, तो काही विकून झाला तर 353 कसा का लागेल? सरकारी कामात गुन्हा दाखल केला.
म्हणजे तुम्ही पोलिसांकरवी 353 गरीब लोकांवर दाखल कराल, त्यांचे ठेले नेऊन उद्ध्वस्त कराल, त्यांचे ठेले सोडण्यासाठी 4-4, 5-5 हजार. मग या शहरातल्या गरीब लोकांनी जावं कुठे? सर्वसामान्याकडून त्यांनी कमवलेले 22,000 घेऊन टाकले टॅक्सच्या नावाने बोगस बिल बनवून. कोणाला सांगणार आहे लोक? मग यांनी असंच दबून राहावं का? आणि म्हणून हे सगळे ही जबाबदारीच प्रशासकाची आहे की महानगरपालिकेत जी अनियमितता होत आहे, आम्ही तर काही कोणाला म्हणणार नाही, आम्ही तर प्रशासकालाच म्हणू ना. तर या प्रशासकाच्या कार्यकाळात जे जे होत आहे त्याची चौकशी व्हावी, हीच आमची मागणी.
हो, किती दिवसात व्हायला पाहिजे ही चौकशी?
आता सरकारने ठरवावं चौकशी समिती बनवावी की नाही बनवावी, नाही तर येणाऱ्या अधिवेशनात ही आमची मागणी राहील. नाही मागणी मान्य झाली तर आम्ही एखादा चक्काजाम करू नागपूर शहरात. आम्हाला काय बसा बिसा आडव्या ठेवून हजारो लोक जर शेतकऱ्यांसाठी होते, नागपूर शहरातल्या जनतेसाठी करावं लागेल.
भाऊ, पूरे एनएमसी के पास करेंगे क्या चक्का जाम?
तुम्हाला मुंबईत बोलू नाही?
हां,
तुम्ही इथे चक्काजाम करा आणि मुंबईला तुम्हाला बोलवण्यात येईल.
म्हशी कुठून आणणार?
कोण नाही, मला कशाला मुंबईत, मला नागपुरातल्या जनतेत, नागपूरच्या सहाही विधानसभामध्ये शेतकरी नाही आहे. आता ज्या शहरातल्या लोकांना मूलभूत सोयीसुविधा पुरवण्याचं काम महानगरपालिकेचं आहे, ज्या लोकांकडनं लुटल्या जाते, जर गरीब माणसाकडनं 22,000 कमवायला किती वेळ लागेल, त्याचे बोगस रशीद लावून तुम्ही 22,000 घेऊन घेता. हो, हे काय, हे एकच प्रकार, असे अनेक प्रकरण आहे. मी महापौर असताना त्या काळात काढले होते, त्याच्यानंतर 20 वर्षाचा वेळ झाला. तर ही आदतच झाली आहे यांना. याच्यावर नियंत्रण आयुक्ताचं पाहिजे, ते नियंत्रण कुठलंच नाही आणि सरकारने त्याला जाब विचारला पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे. चला, जय हिंद, जय भारत. Nagpur महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीनं घोटाळ्यांची मालिका आहे आणि प्रशासकाचं यावर नियंत्रण नाही आहे हे आपल्या लक्षात येत असेल. आताच एका गरीब माणसाकडनं 22,000 रुपये खोटी टॅक्सची रसीद टाकून धरमपेठ झोनमध्ये वसूल करण्यात आले. हा दलाल धरमपेठ झोनमध्ये बसला होता. 22,000 रुपये त्याच्याकडनं टॅक्स घेतला आणि रसीद पावती खोटी दिली. नंतर माहीत झालं की हा धरमपेठ झोनचा माणूसच नाही आहे, हा एजंट होता कोणीतरी. त्या माणसाला तसाच टॅक्स लागून आला, तो तिथे गेला, तर मग तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं ते तर साहेब चालले गेले. तर अशा पद्धतीनं गरीब लोकांना लुटण्याचं काम आता ते भागवत म्हणून कर्नल आहे, ते अहमदाबादला आपल्या कर्तव्यावर रुजू आहेत सैन्यात. ते 27 महिन्यापासनं महानगरपालिकेमध्ये हेलटापा घालत आहे, तिथल्या लोकांशी संपर्क साधत आहे. एका त्यांच्या धनतोलीच्या भूखंडावर नियमबाह्य पद्धतीनं दवाखाना बनवण्यात आला आहे रहिवासी भूखंडावर. त्याच्यात पूर्ण अनियमितता आहे, त्याच्यात लिगल ओपिनियन विरोधात आलेलं आहे, कोर्टाचे ऑर्डर्स आहे. इतकं सगळं असताना ते प्रशासकाला वारंवार सांगूनसुद्धा प्रशासक कुठल्याही अधिकाऱ्यांवर कारवाई करत नाही. याचाच अर्थ असा आहे की हे सगळे काम करणाऱ्यांवर प्रशासकाचं संरक्षण आहे. आज कचरा कंपन्या कचरा उचलत नाही आहे, त्यांना प्रशासक काही म्हणू शकत नाही आहे. आज अमृत योजनेमध्ये मोठमोठ्या ठेकेदारांनी करोडो रुपये केंद्र शासनाचे घेऊन पळाले लाईन टाकण्याच्या नावावर. त्या लाईनची दुर्दशा काय आहे, तिथले रस्ते खोदले, लोक कसे जगत आहे, त्या कंत्राटदारांना म्हणू शकत नाही आहे काही. तर मला वाटते की यांच्या नियंत्रणामध्ये काम करणारे कंत्राटदार नाही आहे, यांच्या नियंत्रणामध्ये खालचे अधिकारी आहे नाही. फायरची NOC द्यायला पैसे, बिल्डिंगचा नकाशा मंजूर व्हायला पैसे, नकाशा बरोबर असला तरी काहीतरी त्रुटी करून लोकांकडनं वसुली करायची एजंट बसवून. जर हा धंदा जर या नागपूर शहरात चालू आहे तर मला वाटते की महानगरपालिकेत जर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर एक सगळ्यांची बॉडी असते, ती बॉडी असली की सभागृह होते आणि सभागृहात कुठलाही अन्याय झाला त्याच्यावर चर्चा होते. त्या चर्चेत जर अधिकारी दोषी झाला तो स्पॉटवर महापौर तिथे आदेश देऊन सस्पेंड करू शकतो. परंतु इथे 27 वर्षापासनं महानगरपालिकेत बॉडी नाही आहे आणि याचाच फायदा घेत सगळे अधिकारी हा प्रशासक म्हणून शहरातल्या जनतेला लुटत आहे. शहरातल्या जनतेच्या मूलभूत सोयी सुविधा पुरवण्याचे काम रखडून ठेवले आहेत आणि पूर्ण शहर अस्ताव्यस्त केलं आहे. याला जबाबदार प्रशासक आहे आणि जर शासनाने या प्रशासकाला याचा जाब विचार, आमची मागणी आहे की 27 महिन्याच्या कार्यकाळात जितके नकाशे मंजूर झाले असेल, जितके टेंडर झाले असेल, याची एक जशी नंदलाल कमिटी बनली होती आणि 2000मध्ये ज्या नगरसेवकांना दोषी ठेवून गुन्हे दाखल झाले होते, 100 नगरसेवकांवर गुन्हे दाखल झाले होते. जर मग हे गुन्हेगार असेल तर यांच्यावर का नाही गुन्हा दाखल व्हावा? जेव्हा 100 नगरसेवकांवर त्यांनी सुचवलेलं काम अधिकाऱ्यांनी केलं म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते, तर मग या प्रशासकावर 27 महिन्यामध्ये ज्या अनियमितता झाल्या त्याच्यावर गुन्हा का दाखल होऊ नये? कारण की जबाबदार हा प्रशासकच आहे. तर ही मागणी आम्ही राज्य शासनाकडे केली आहे आणि येणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशामध्ये ही मागणी आम्ही जोरात धरू आणि नागपूरच्या नागरिकांना न्याय मिळवून देऊ.
हक्कभंगाचा प्रस्ताव
हक्कभंगाचा सुद्धा प्रस्ताव टाकलेला आहे मी. जे आम्हाला आयुध मिळाला आहे विधानसभेत की आमचा जो हक्क आहे आम्हाला सामान्य जनतेचे प्रश्न मांडण्याचा, आणि तो त्याच्यावर जर अधिकाऱ्यांनी कार्य नाही तर हक्कभंग बनतो, तो प्रस्ताव मी टाकलेला आहे.
न्यायपालिकाच्या विरोधातही काम करत आहेत आयुक्त असं तुम्हाला वाटतं?
आता हे न्यायपालिकेच्या विरोधात आहे नाही आहे, लोक उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. शासनाच्या निदर्शनास आणून देणं आमचं काम आहे आणि हे काम यासाठी आहे की शहरातली जनता रस्त्यावर येऊ नये, या शहरातली शांती नांदावी, ज्या मूलभूत सोयीसुविधांसाठी ही महानगरपालिका बनली आहे त्या लोकांना मिळावा, लोकांची लूटपाट तिथे होऊ नये, यासाठी सगळे काही आमचे आहे.
सर, हिंदी में दीजिए भाई.